रिसोड येथील माणुसकी नगरातील घरकुल लाभार्थ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. वाशिम येथे रिसोड शहरातील नगरपरिषद अंतर्गत असलेल्या माणुसकी नगरातील रहिवाशांना घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 22 जुलै 2024 पासून बेमुदत उपोषणास प्रारंभ केला असून माणुसकी जंगलातील रहिवासी शंकर शिवराम अंभोरे, गजानन परसराम कांबळे व इतर रहिवासी हे जवळपास 1991 पासून येथे रहिवासी आहेत. परंतु रिसोड नगर परिषदेने अद्यापपर्यंत या जागेच्या भूमी अभिलेख कार्यालयासमोर मोजणी केली नाही व कोणतेही प्रस्ताव नगर विकास मंत्रालयाकडे पाठवले नाही. तरी समाज कल्याण विभाग अंतर्गत 2010 ते 2011 अंतर्गत येथे पात्र लाभार्थी असून त्यांना लाभ द्यायला हवा होता तो मिळाला नाही. राहत्या जागेवरच लाभ देण्यात यावा. शासन निर्णय 2019 नुसार 2011 पूर्वीची निवासी अतिक्रमणे नियमित करून देण्यात यावी असा रास्त मागण्या घेऊन रिसोड शहरातील माणुसकी नगरातील रहिवासी यांनी या अगोदर रिसोड नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अतिक्रमण नियमित करून जागेवरच घरकुल मंजुरी द्यावी अशी मागणी केली होती. परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घरकुलाचा राहत्या जागेवर लाभ मिळण्यासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. त्यामुळे शासनाने या बाबींची दखल घेऊन सर्वांना न्याय द्यावा अशी माणुसकी नगरातील रहिवाशांची मागणी आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील, INDIAN NEWS 24 साठी. पाहत रहा INDIAN NEWS 24.